Vijay वडेट्टीवारांनी अजित पवारांवर निशाणा साधला. अजित पवारांना मोदी शहांच्या दयेवर जगावं लागतं अशा शब्दात त्यांनी हल्लाबोल केला. भाजपवाले जे देतील ते त्यांना घ्यावं लागेल, कारण भाजपनं अजित पवारांना गृहीत धरलंय असा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला. तर कोण किती जागा लढायचं यावर अजून चर्चा झाली नाही, केवळ जिंकण्यासाठी लढायचंय अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
आम्ही जेव्हा महायुतीमध्ये बसलो तेव्हा कोण किती जागा लढेल यावर कुठलीही चर्चा झाली नाही. आमचं एकच सर्वांचं मत पडलं की जिंकण्याकरता लढावं, चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता महायुतीचं सरकार आणावं, मोदींच्या सरकारच्या योजना, महाराष्ट्राच्या सरकारच्या योजना पुढचे पाच वर्ष, कारण मोदीजी आता दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे, पुढचे पाच वर्ष केंद्रातल्या राज्यातल्या योजनांनी maharashtra पुढे जावा.
अजितदादांना amit shah, नरेंद्र मोदींच्या दयेवर जगावं लागेल ही परिस्थिती आहे. ते जे देतील ते घ्यावं लागेल हे येणारा काळ सांगेल. अजितदादांना मात्र त्यांनी गृहीत धरून ठेवलेलं आहे. आता अजितदादा किती गृहीत आहेत हे येणारा काळ सांगेल.
Zee चोवीस तास.